नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की फार्महाऊसच्या भेटीनंतर जेव्हा काव्या जीवाच्या खोलीत जाते तेव्हा तिला तिचे आणि जीवाचे सर्व फोटो गायब झालेले दिसतात. हे पाहून काव्याला धक्का बसतो आणि ती जीवावर रागवते, तू हे फोटो कसे गायब केलेस, मला सत्य सांग. जीवा सांगतो की त्याने काहीच केलं नाही, पण काव्या त्याच्या शब्दावर विश्वास ठेवत नाही आणि त्याला शपथ घेण्यास सांगते. काव्या ठरवते की ती आता सर्वांना त्याच्या प्रेमाबद्दल सांगणार आहे. जीवा मात्र ती तिच्या या निर्णयावर नाराज होतो आणि म्हणतो, तू कितीही प्रयत्न केलास तरी मी हे प्रेम कधीच मान्य करणार नाही. नंतर फार्म हाऊसच्या भेटीनंतर पार्थ, नंदिनी, काव्या, जीवा आणि इतर सर्वजण एकत्र येतात. पार्थ सर्वांना विचारतो, फार्म हाऊस कसं वाटलं? काव्या उत्तर देते, छान होतं, पण तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. सर्वजण आश्चर्यचकित होतात आणि नंदिनी विचारते, काय महत्त्वाचं आहे, लवकर सांग. जीवा घाबरलेल्या अवस्थेत काव्याकडे पाहतो आणि पुढे येणाऱ्या भागात काव्या तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सर्वांना सत्य सांगणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.